मनी होता भोळेपणा, कधी न दाखविला मोठेपणा, होते सदा हसतमुख, सर्वांना दिले सुख, शांती लाभो त्यांच्या आत्म्याला, हीच विनंती परमेश्वराला. कैलासवासी सौ हौसाबाई निवृत्ती एखंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण टहाकारी आढळा तिरी. प्रवचन सेवा हरिभक्त परायण विवेक महाराज केदार टहाकारी यांचं प्रवचन. शोकाकुल श्री निवृत्ती दगडू एखंडे पती, सुभाष निवृत्ती एखंडे मुलगा, कमल रामनाथ खैरनार मुलगी, जयश्री मोहन माळुंजकर मुलगी, शैलेश बाबू एखंडे नातू, अजिंक्य मोहन मालुंजकर नातू, अनिश सुभाष एखंडे नातू, सुरेखा प्रतीक हसे नात, अनिता सुभाष एखंडे सून, सुनीता बाबू एखंडे सून, पुष्पा लहानू तांबे मुलगी, अनुराधा बाळासाहेब दोरगे मुलगी, प्रिया अजिंक्य माळुंजकर नातसून, उषा शैलेश एखंडे नातसून, सोनाली विजय मांडे नात. समस्त एखंडे परिवार, नातेवाईक आणि समस्त ग्रामस्थ टहाकारी.